राहुल गांधी यांनी परदेशात संविधान आणि आरक्षणाबाबत केलेल्या वक्तव्याचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तीव्र निषेध नोंदवला आहे. राहुल गांधी यांच्या या वक्तव्यामुळे त्यांचा आणि काँग्रेस पक्षाचा खरा चेहरा समोर आला आहे, अशी टीका मुख्यमंत्र्यांनी केली आहे. ते आज ठाण्यात पत्रकारांशी बोलत होते. परदेशात जाऊन वारंवार भारतविरोधात वक्तव्य करणं हे लोकप्रतिनिधीसाठी अशोभनीय असल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले.
खऱ्या अर्थाने याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. बाबासाहेबांनी आणि संविधानाने दिलेलं जे आरक्षण आहे हे आरक्षण कायम राखण्यासाठी महायुती सरकार, एन डी ए सरकार, पूर्णपणे केंद्र सरकार, राज्य सरकार या आरक्षणाच्या पाठीशी आहे. आरक्षण रद्द करण्याची हिंमत कोणी करेल त्याच्या विरोधामध्ये केंद्र आणि राज्य सरकार उभं राहील. खरं म्हणजे आता ज्यांना आरक्षण मिळालंय त्यांना खरा चेहरा काँग्रेसचा कळला असेल.
निवडणुकीत केवळ मतांकरता आरक्षण आणि संविधानाबद्दल खोटा नरेटिव्ह निर्माण करायचा आणि दुसरीकडे आरक्षण संपवण्याची संविधान विरोधी भूमिका घ्यायची यातून काँग्रेसचा दुटप्पी चेहरा समोर आला आहे, अशी टीका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. ते आज नागपुरात प्रसारमाध्यमांशी बोलत होते. काँग्रेसनं कधीच संविधान आणि संविधानकर्ते डॉ बाबासाहेब यांचा सन्मान केला नाही, निवडणुकीत त्यांना पराभूत केलं, असंही फडणवीस म्हणाले.
भारताच्या संविधानाचा किंवा संविधानकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा काँग्रेसने कधीच सन्मान केला नाही. बाबासाहेबांना त्यांनी लोकसभेमध्ये निवडून देखील जाऊ दिलं नाही. दोन वेळा षडयंत्र करून बाबासाहेबांना पराभूत करणारं हेच काँग्रेस आहे. केवळ मतांच्या करता कशा प्रकारे ते खोटा नरेटिव्ह करतात हे आता राहुल गांधींच्या वक्तव्याने स्पष्ट झालेलं आहे. भारतीय जनता पक्षाची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही आरक्षणाच्या बाजूने आहोत. हे आरक्षण बंद केलं जाऊ देणार नाही.